नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तर आता जुलै दहा तारखेला गुरुपौर्णिमा येणार आहे. तर त्यानिमित्त आपण सगळे जे स्वामी भक्त आहे ते काही ना काही सेवा आपण आपल्या गुरुचरणी अर्पण करू इच्छित असतो आणि आपली तयारीसुद्धा चालू असते. तर त्या कारणाने मला असं वाटलं की एक स्वामी चरित्र ज्यांना माहिती आहे बरं आहे, ज्यांना नाही माहीत त्यांसाठी म्हणलं की स्वामी चरित्र जर तुम्ही गुरुपौर्णिमासाठी स्वामी चरित्र करत असाल तर काय कसं करायचं आहे आणि कोणी करू शकेल, याचे काय नियम आहेत, या बाबतीत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर स्वामी चरित्र सारामृत याचे पारायण करण्याचे नियम काय आहे, काय पद्धत आहे, कोणत्या वेळेला करायचं आहे आणि कोण करू शकतो आणि ह्या केल्याने काय आपल्याला फायदा मिळू शकतो, काय स्वामींची कृपा मिळत असते आपल्यावरती, ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं आपले स्वामी सांगत असतात आणि ते आपल्याला नेहमी वचन देत असतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी. ह्या सगळ्यांचा असा अनुभव आहे की आपले जे स्वामी माऊली आहे ते अशक्य ही जे गोष्ट आहे तेही शक्य करत असतात. तर या वेळेला आपल्याला आपल्या स्वामी जे भक्त आहेत ते स्वामीचरणी लीन होत असतात, कारण गुरुपौर्णिमा म्हणजे आपले स्वामी गुरु आहे, तर त्यांचा हा सण असतो, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करत असतो. तर ते दत्त अवतार आहेत आपले जे स्वामी समर्थ महाराज आहे, हे खूप लोकांचे श्रद्धास्थान आहेत. खूप जे सेवेकरी आहे ते मनापासून अंतःकरणापासून त्यांची भक्ती करत असतात. आता स्वामींची जेवढी महत्ती सांगायला गेली तेवढं कमीच आहे त्या पदा प्रमाणे. तरीही स्वामींच्या संदर्भात आपण त्यांचं जे ज्यांचं वाचन करू शकतो, समर्थांचं, स्वामी समर्थ चरित्राचं, त्यांचे स्त्रोत आहे ते आपण करू शकतो, त्यांचा मंत्राचा जाप करू शकतो आपण, आणि त्यांचा एक जे तारक मंत्र आहे ते खूप प्रभावी तारक मंत्र आहे, हे सुद्धा आपण म्हणू शकत असतो. यासोबतच गुरुलीलामृत आहे, स्वामी चरित सारामृत आहे, किंवा आपलं जे गुरुचरित्र आहे, हे तर खूपच प्रभावी सगळे ग्रंथ आहेत ज्याचं आपण वाचन करून आपल्या गुरुचरणी आपण आपली सेवा जी आहे गुरुपौर्णिमानिमित्त रुजू करू शकतो. तर आता आपल्याला जे स्वामी चरित्र सारामृत आहे त्याची जर पारायण करायची तुम्हाला इच्छा खूप असेल तर कशी करायची आहे, तर अक्कलकोटच्या जे स्वामी महाराजांची न चुकता आपण खूप वेळा म्हणजे दररोज आपल्याला सेवा करायची संधी आपल्याला स्वामी महाराज देत असतात. आणि भरपूर जण तर असं करत असतात की त्यांना अशी फिलिंग येत असते की आपले जे स्वामी महाराज आहेत ते आपले घरचे सदस्य आहेत, तर मनातलं आपण भरपूर वे इव्हन मी सुद्धा आपल्या मनातले काही वाद असतील, काही शंका असतील, काही दुःख असतील, जे काही असतील, हशी खुशी जे असेल, दुःख असेल किंवा सुख असेल, ते सगळ्या गोष्टी स्वामी महाराजांसोबत आपण संवाद साधतो, त्यांच्याशी बोलतो, जसे ते समोर प्रत्यक्षात बसलेले आहेत. आपल्या अडचणी आपण स्वामींना सांगत असताना आणि आपलं जे काही सुख आहे ते त्यांच्यासोबत आपण शेअर करत असतो. तर आपली ही भावना आहे की स्वामी आपल्यासोबत आहेत, आपल्यासमोर जिवंतपणात आहेत, त्यामुळे सगळी चिंता सोडून द्या सर्वप्रथम. कारण एक विश्वास, एक श्रद्धा जेव्हा एक काम करत असते की स्वामी महाराज नेहमी आपल्या पाठीशी आहे, तेव्हा काहीही चिंता न करता फक्त मनाने, अंतःकरणाने आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर गुरुलीलामृत किंवा स्वामी चरित्र सारामृत याचा नित्यनियमाने आपल्याला पारायण करायचं आहे. आता ही जे पारायण आहे ते कधी करायचं, तर त्या बाबतीत सांगायचं इच्छिते तर तुम्हाला पारायण किती करायचं आहे, कारण ह्याची एक संख्या असते नेमकी. ज्यांना पहिल्यांदा पारायण करायचं आहे तर त्यांनी संकल्प करून, संकल्पबद्ध होऊन ही स्वामीजी सेवा आहे ते सुरू करायची, म्हणजे जेणेकरून त्यांचं जे इच्छापूर्ती आहे ते लवकरात लवकर स्वामी महाराज पूर्ण करत असतात. तर त्या तसं बघायला गेलं तर आपण ही जी पारायण आहे ती केव्हाही सुरुवात करू शकतो, तसं काही नाही. पण योग्य जर आपण विचार करायला गेलं तर गुरुवारी म्हणा किंवा सोमवारी म्हणा किंवा एखादा शुभ काळ बघून आपण ही जी सेवा आहे याचा याचं सुरुवात जे आहे ते आपण करू शकतो. एक दशमी आहे, एकादशी आहे, द्वादशी आहे, या दिवसाला पण आपण पारायण करू शकतो. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच पूर्ण संपूर्ण जे पोथी आहे त्याचं वाचन करायचं आहे, कारण की पारायणाचा अर्थच आहे की संपूर्ण पोथीचं वाचन. तर ज्यांना काही प्रॉब्लेम असेल, प्रेग्नेन्सी असेल किंवा वय झालेले जे वृद्ध व्यक्ती आहे त्यांना थोडं उठबस करू शकतात. पण ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्यांनी एकाच बैठकीमध्ये म्हणजे ब बसलं की पूर्ण जोपर्यंत आपलं संपूर्ण पारायण संपत नाही तोपर्यंत आपल्याला उठायचं नाही. आणि आता ही आपली आपली श्रद्धा आहे की तुम्ही जे पारायण आहे ते किती संख्यामध्ये करायचं आहे, तुम्हाला तीन करायचं आहे, पाच करायचं आहे, अकरा, एकवीस, एकशे आठ, एकावन्न अशा पद्धतीनं तुम्ही जे स्वामी महाराजांची सेवा आहे त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आणि रो रोज एक अध्याय जर वाचलं तरी पण काही हरकत नाही. म्हणजे ज्यांना खूपच अडचण आहे, म्हणजे इम्पॉसिबलच आहे, तर काही न करण्यापेक्षा फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणलं तरी चालेल. म्हणजे एकवीस दिवसामध्ये एक एक अध्याय करून तुम्ही पूर्ण जे एकवीस अध्यायाचं स्वामी चरित्र आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. फूल नाही तर फुलाची पाकळी. जर खूपच अडचण आहे, म्हणजे वेळच नाही आहे किंवा बसायचीच इच्छा नाही आहे, आजारपण आहे, अशा परिस्थितीमध्ये.
तर आता पारायण कसं करायचं, त्याची वेळ काय आहे, त्याची पद्धत काय आहे. तर सकाळी आपल्याला स्नान वगैरे झाल्यानंतर आपली देवाची घरातली नित्यपूजा वगैरे करायची आणि त्यानंतर जेवणाच्या आधी आपल्याला पारायण करायचं आहे. आणि कायम नेहमी जेव्हा तुम्ही अकरा एकवीस जे तुमची संकल्प करून तुम्ही पारायण करू इच्छित असतात तर त्यावेळी आपला जे एक वेळ आहे ते ठरवून करायला की रोज मला याच वेळेवरती सेवा करायची आहे संध्याकाळी, तर अकरा दिवस एकवीस दिवस ठरवलेल्या दिवसात तुम्ही कंटिन्यू एकच वेळेला पूजा आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे जे आपण वस्त्र वगैरे नेसणार आहे ते काळे अजिबात नेसू नका, शक्य झालं तर पिवळे वस्त्र नेसून बसा, कारण ते महाराजांना आवडतं आहे. आणि शुद्ध खराब घाण असे कपडे नाही, शुद्ध वस्त्र आपल्याला हे करायचं आहे. आणि शक्य झालं तर व जेव्हा तुम्ही वाचनला बसता त्यावेळी तुम्ही जे गोमूत्र आहे त्याचं शुद्धीकरण आपल्या अंगावरती करू शकतात. आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, पुरुषांनी आपल्या कपाळावरती गंध लावायचा आहे. आपल्या कुलदेवता कुलदेवता जे आहेत ते आपले जे इष्टदेवता आहे, आपले गुरुदेव आहे, असं या सगळ्यांचा आपले पित्र आहे त्या सगळ्यांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. आपल्या घरी जर वडीलधारी असेल, कोणी वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांचा आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, जेवणाच्या आधी आपल्याला पारायण करायचं आहे, जेवणानंतर नाही. परत एकदा सांगू इच्छिते, तुम्ही हे जे नियम आहे तुमच्या पद्धतीने बदलू शकता. जर तुमची तब्येत खूप खराब आहे, तुम्हाला बसू इच्छित नाही आहे किंवा वयस्कर आहे, काही प्रॉब्लेम खूप अवघड आहे जे तुम्हाला हे नियम पाळू नाही इच्छित, तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही हे नियम आपल्या सोयीनुसार तुम्ही तोडमोड करू शकता. पण स्वामी सेवा करायला महत्त्व आहे अंतःकरणाने. हे दोन गोष्टी मी नक्की सांगत इच्छिते तुम्हाला. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲडजस्टेबल करा, पण स्वामी सेवा नक्की करा. तर यानंतर आपल्याला पोथी जे आहे त्या पोथीची आपल्याला पूजा करायची आहे. घराची नित्यसेवा पूजा आपली झाली की जेव्हा तुम्ही सर्वप्रथम पोथी आपण वाचन करायला जाणार आहे त्यावेळेला आपल्याला जे स्वामीचरित्र पोथी आहे त्या पोथीमध्ये जसं सांगितलं आहे तसं अध्यायाला आपल्याला प्रारंभ करायचा आहे. आणि त्याआधी जी जी पोथी आहे त्याची गंध, अक्षता, फूल, धूप, दुर्वा, अग सॉरी अगरबत्तीने आपल्याला त्या ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे. आणि एक दिवा आपल्याला ठेवायचा आहे मंदिरापाशी, जिकडे तुम्ही पोथी वाचन करणार आहे ते आपली पोथी संपेपर्यंत, तो पाठ पारायण संपेपर्यंत आपल्याला तो जो दिवा आहे तो तसंच तेवत ठेवायचा आहे. तर तुम्ही तुपाचा दिवाही या वेळेला लावू शकता. पोथीला जे काही आहे मी सांगितलं तर धूप, दीप, फुल, अक्षता वगैरे तुम्हाला दाखवायचा आहे आणि दिवा लावून ठेवायचा आहे. आणि तुमच्या मनातली इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी, स्वामी महाराजांची कृपा लवकरात लवकर व्हावी असं म्हणून मनातल्या मनात आपल्याला ती पोथी जी आहे त्याला नमस्कार करायचा आहे आणि पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. तर आता सुरुवात करायची आहे तर तुम्ही संकल्प आधी जर केला असेल तर पोथी सुरुवात करा, नाही जर संकल्प केला आहे तर तुम्ही सगळ्यांना वंदन वगैरे तुम्ही पोथी वा संकल्प करू शकता. तर सर्वात आधी जे संकल्प आपण करत असतो त्यावेळी काय करायचं आहे की उजव्या आपल्या तळहातावर आपल्याला पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तुमचं नाव जे आहे, तुम तुम्ही कोणत्या तिथीमध्ये हे पारायण करत असतात, त्या दिवशीचं दिनांक काय आहे, आज एकोणीस जून आहे, आज गुरुवार आहे, आजची तिथी आहे, जे नक्षत्र आहे ते आणि आपलं नाव, याप्रमाणे तुमचं गोत्र जर असेल तर तेही अतिउत्तम आहे. आणि तुमची काय इच्छा आहे, कोणत्या इच्छेच्या पूर्तीसाठी तुम्ही हे करत आहे, ही इच्छा आपल्याला सांगायची आहे. आणि किती संकल्प जे तुम्ही करता की किती पारायण करू इच्छिता आहे ती सुद्धा करून आपल्याला हा जो आपला उद्देश आहे ते सफल व्हावा, स्वामी महाराजांची कृपा राहावी आणि चांगल्या प्रकारे काही अडथळ्याशिवाय माझी ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या म्हणून आपल्याला असं म्हणून स्वामी महाराजांना विनंती करून आपल्याला जे पाणी आहे ते तामणात सोडायचं आहे. आणि हे पाणी नंतर आपल्याला तुळशीमध्ये नंतर आपल्याला हे पाणी जे आहे ते टाकायचं आहे. आता स्वामी चरित्र जेव्हा तुम्ही वाचन करत असतात, तुम्ही एकवीस पारायण जर केलेली आहे संकल्प किंवा एकावन्न केलेला आहे तर ते रोज काढायचं नाही, तुम्हाला सांगू इच्छिते. तर स्वामी समर्थ जे पारायण आपण करत असतो तर चौरंग घ्यायचा आहे, त्याची मांडणी करायची असते आपल्याला. आणि काही जण करत असतात की पर प्र फक्त प्रत्येक गुरुवारी करत असतात, तर तुम्ही जर प्रत्येक गुरुवार करत असाल तर फक्त गुरुवारी त्याची मांडणी करायची आहे तुम्हाला. आणि तर सर्वात आधी एक चौरंग घ्यायचा आहे, जिकडे आपल्याला मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, झाडून घ्यायची आहे, गोमूत्राने ती शुद्ध करून घ्यायची आहे. आणि एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती पिवळ्या रंगाचा वस्त्र तुम्हाला अंथरायचा आहे आणि आपल्या महाराजांची जी फोटो आहे, तस्वीर आहे ती आपल्याला ठेवायची आहे आणि त्याच्या पुढच्या बाजूला त्यांची मूर्ती ठेवायची आहे. चौरंगाच्या आजूबाजूला सुंदरशी चांगलीशी रांगोळी काढायची आहे. एक समई आपल्याला नेहमी चालू ठेव ठेवायचा आहे आणि त्यासोबतच आपल्याला गंध, पुष्प, जे धूप, दीप, नैवेद्य आहे या सगळ्यांना पंचोपचारी आपल्याला महाराजांची पूजा करायची आहे. आणि त्यासोबत फळ वगैरे तुमच्याकडे काय असेल तर ते महाराजांसमोर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. स्वच्छ आसनावरती बसून आपल्याला स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, पोथीला वंदन करायचं आहे आणि जे काही आपण वाचन करत असतो ते घाईघाई न वाचता ते प्रत्येक शब्दांचा अर्थ आपल्याला समजायला हवं. नाहीतर काही जण संपवायचं आहे म्हणून या पद्धतीनं वाचन करत असतात, पण एक एक शब्दाचा अर्थ आपल्याला नीट समजून घ्यायचा आहे आणि शांतपणे त्याचं वाचन करायचं आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहे असा तुमचा भाव असायला पाहिजे, कारण जेव्हाही आपण महाराजांची सेवा करत असतो त्यावेळी स्वामी महाराज प्रत्यक्षात आपल्यासमोर बसलेले असतात. आणि यासोबत आपल्याला हे वाचन जे आहे आपल्याला करायचं आहे, आपलं मन प्रसन्न ठेवायचं आहे, मनात काही मनात काही चिंता नाही असायला पाहिजे, कारण जेव्हा स्वामी महाराज प्रत्यक्षात तुमच्यासमोर बसलेले आहेत तर कशाची चिंता. आपल्या कपाळावर हळद कुंकू आपल्याला लावायचं आहे आणि त्यानंतर स्वामींची तर आपल्याला पूजा करायचीच आहे. फळ वगैरे ठेवून त्यानंतर स्वामी महाराजांना सर्वात आधी गंध, स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावून मग स्वामी महाराजांना हळद कुंकू गंध फुलं अक्षता वगैरे वाहून धूप दीप दाखवून आपल्याला नैवेद्य वगैरे करून शेवटी तुम्ही पारायण वाचल्यानंतरही नैवेद्य करून मग आरती करून संपवू इच्छिता तर त्या पद्धतीनं करू शकता, नाही तर तुम्ही आधी नैवेद्य दाखवून मग पारायण करू शकता, काही हरकत नाही. आणि त्यानंतर पण सर्वात योग्य मला असं वाटतं की महाराजांची पूजा वगैरे करून तुम्ही पोथी वाचन करा. पोथी वाचणं झालं की त्यानंतर तुम्ही मग महाराजांना नैवेद्य आरती करा, आरती करून नैवेद्य दाखवा, म्हणजे इकडे संपून जाईल. आणि त्यानंतर तुम्ही जे नैवेद्य दाखवलेलं आहे महाराजांना तेच तुम्ही प्रसाद म्हणून तुम्ही स्वतः घर ग्रहण करू शकता किंवा आपले जे घरची व्यक्ती आहे त्यांच्यासोबत सगळे मिळून ते प्रसाद ग्रहण करू शकता. तर अश अशा प्रमाणे आपल्याला ही जे स्वामी समर्थ पारायण आहे चरित्र स्वामी स्वामी चरित्र सारामृतचे ते आपल्याला करायचं आहे. आणि ज्या दिवशी याचा सांगता असणार आहे, ज्या दिवशी याचा सेवट शेवट असणार आहे त्या दिवशी तुम्ही काही मुलांना किंवा केंद्रामध्ये मंदिरामध्ये काही प्रसाद वगैरे वाटप करू शकता, गरजू व्यक्तींना दानधर्म करू शकता. आणि सांगायचं गेलं तर पारायण करायचं विशेष काही नियम जर सांगायचं इच्छिते तर वाचन करताना आपल्याला आपलं मन प्रसन्न ठेवायचं आहे, एकाग्र ठेवायचं आहे, काही वाईट विचार आपल्या मनामध्ये येता कामा नये. आणि वाचताना आपल्याला जे काही आपण वाचन करतो त्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की काय आहे, नाहीतर फक्त वाचायचं आहे म्हणून ते वाचायचं नाही. भक्तिभावाने वाचन आपल्याला करायचं आहे. आणि संकल्प करण्याआधी सर्वात आधी तुमची पूर्ण श्रद्धा असायला पाहिजे की मी जे काही संकल्प करून करत आहे ते माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत स्वामी महाराज. आणि जेव्हा आपण पारायण करत असतो तर सदाचार आपल्याला पाळायचा आहे, ब्रह्मचर्य याचं पालन आपल्याला करायचं आहे, घरात वादविवाद भांडण तंटे हे करता कामा नये. आणि सातत्याने आपल्याला महाराजांचे चोवीस तास म्हणजे नामस्मरण असायला पाहिजे आपल्या मनामध्ये. तर हे पारायणाच्या वेळी नाही इतर वेळीसुद्धा हा करायलाच हवा आपल्याला. आणि जेवढ्या तुम्हाला नियम जमतील तेवढे नियम तुम्ही यामधलं फॉलो करू शकता, पण काही अडचण असेल तर तुमच्या पद्धतीनं तुम्ही त्यात तडजोड करू शकता. आणि फलश्रुती म्हणजे स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न झाले तर अशी कोणतीच संकट नाही आहेत जे तुमच्या वाटेला येणार आहे.
आहेत म्हणून. संकटे बिलकुल नाहीसे होणार आहेत. आपलं पारायण केल्यामुळे आपलं मन प्रसन्न होत असतो, आपलं मन शांत होत असतं, एकाग्र होत असतो. आपल्या डो आपल्या डोक्यामध्ये तितका वेळ जे नकारात्मक विचार असतात ते विचार येणं बंद होत असतं आणि आपलं लाईफ पॉझिटिव्ह होऊन जातं. आपली भक्ती वाढते, श्रद्धा वाढते आणि आपला आत्मविश्वास वाढत असतो. त्याने आपली उन्नती होत असते आणि आपलं आयुष्य जे आहे ते आनंदपूर्ण होऊन जातो. आपली इच्छा पूर्ण होत असतात. आपले जे काही संकट आहे त्यावरती आपल्याला विजय मिळवता येत असतं. आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होत असतात आणि आपल्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, प्रेमभाव वाढत असतो. कुठं ना कुठं आपण समाधानी राहत असतो आणि आपले जे दृष्टिकोन आहे आयुष्याकडे बघायचं तो पूर्णपणे बदलून जातं. आणि एक शेवटचं म्हणते की माझा मुलगा लहान आहे, तो सुद्धा स्वामी चरित्र पारायण करतो. तर ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं की तुमच्याही घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना पारायण करायला नक्की सांगा, कारण पारायण केल्यानं लहान मुलांचे गुण चांगले होत असतात. त्यांचे जे काही गुण आहे त्यांचा विकास होत असतो, स्मरणशक्ती वाढत असते, एकाग्रता वाढत असतात आणि त्यांचं वाचन वाढत असतो. शब्द जे आहेत, शब्दसंग्रह जे बोलत असतो आपण ते सुधारतो, आत्मविश्वास वाढत असतो. महत्त्वाचं म्हणजे आपले मुलं कुठं ना कुठं धार्मिक मार्गावरती चालत असतात. सद्गुणाने त्यांचे जे गुण आहे ते सद्गुणमध्ये परिवर्तित होत असतात. आणि सर्वात महत्त्वाचा जो एक टॅग असतो ना आपल्या सोसायटीमध्ये स्वामी सेवेकरी होण्याचा, तो टॅग त्यांना मिळत असतो, जे की खूप सन्माननीय गोष्ट आहे. श्री स्वामी समर्थ.